Tiffin भाज्यांची एक संपूर्ण सिरीज आपण सुरू केलेली होती. आतापर्यंत या सिरीजचे 4 भाग झालेले आहे. चारही भागाच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आज या सिरीजचा शेवटचा भाग म्हणजे भाग 5वा असणार आहे. हा भाग कडधान्य विशेष भाग असणार आहे. तर यातली सर्वात पहिली टिफिन भाजी आपण कडधान्य मटारची भाजी बनवतो आहे. तर यासाठी सुकलेला मटार रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचा. कुकरमध्ये 1 ते 2 शिट्या काढून घेऊ शकता, तर मध्यम आचेवर काढायच्या किंवा तुम्ही पातेल्यामध्येही शिजवून घेऊ शकता. मटार शिजायला वेळ लागत नाही, लवकर शिजतो. एक वाटण तयार करण्यासाठी 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, सोबतच जिरे आणि कोथिंबीर दांड्यासहित घालून वाटण तयार करायचं. तर वाटण जाडसर ठेवायचं. 2 कांदे चिरून सोलून घातलेले आहे आणि 2 टमाटर याची एकत्रित पेस्ट तयार करायची आहे. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी 1 चमचा शिजवलेला मटारसुद्धा वाटून घेतलेला आहे. यामुळे भाजीला चवही छान येते आणि दाटसरपणासुद्धा येतो. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं की जिरे घालायचं आणि कांदा टमाटरचे जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते परतून घ्यायचं. सोबतच मीठ घालायचं, म्हणजे टमाटर कांदा लवकर शिजला जातो. झाकण ठेवायचं, मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता सर्व पाणी निघून गेलेलं आहे आणि फुटलेल्या दुधासारखं याचं टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजे हे वाटण नीट परतल्या गेलेलं आहे. यातला सर्व कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता लसूण, आलं आणि कोथिंबीरचा ठेचा घालून परतून घ्यायचा. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 1 चमचा घालायचा. भाजलेला धन्याचा पूड घातलेला आहे आणि सर्व मसाले नीट एकदा परतून घ्यायचे. तर सुके मसाले मंद आचेवर परतायचे आहे. आता यामध्ये मटारचं जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते सुद्धा परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांसाठी नीट परतून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं पाणी घालायचं आहे. तर मटारमध्ये जे गरम पाणी होतं तेच मी इथे घातलेलं आहे. पाणी जर उरलेलं नसेल तर वरून गरम करूनही यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. कडेने तेल सुटेपर्यंत हा मसाला सुरुवातीला शिजवून घ्यायचा आहे. मग गरजेनुसार यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, पण पाणी गरमच घालायचं आहे. हा रस्सा तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवा आहे त्यानुसार पाणी घाला. आणि मसाला चिकटलेला जर मटार हवा असेल तर यामध्ये पाणी नाही घातलं, मसाल्यामध्येही मटार घालून तुम्ही भाजी बनवू शकता. तर इथे मी कडेने तेल सुटेपर्यंत हा रस्सासुद्धा शिजवून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मटार घालायचे आहे. सुरुवातीला मसालेच नीट शिजवून घ्यायचे आणि नंतर मटार घालायचा. झाकण ठेवून परत 5-1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचा आहे. तर इथे कडधान्य मटारची भाजी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अतिशय चविष्ट लागते ही भाजी. भाताबरोबर खायचं असेल तर रस्सेदार भाजी बनवू शकता. जर तुम्हाला टिफिनसाठी द्यायची असेल तर रस्सा दाटसर ठेवून किंवा मसाला चिकटलेली सुद्धा भाजी बनवू शकता. नक्की करून बघा, या पद्धतीने तुम्हाला खूप आवडणार आहे. recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच recipe पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर जी दुसरी कडधान्य भाजी आपण बनवतो आहे ती आहे चवळीची, म्हणजे बरबटीची भाजी बनवतो आहे. आमच्या भागामध्ये याला बरबटी म्हटलं जातं.
तर रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची. दुसऱ्या दिवशी एकतर कुकरमध्ये तुम्ही हाय फ्लेमवर एक शिटी काढून शिजवून घेऊ शकता किंवा चवळी शिजायला वेळ लागत नाही, पातेल्यामध्ये सुद्धा लवकर शिजून जातं. यातलं जे काळसर पाणी निघालेलं आहे ते मी वेगळं करून घेतलेलं आहे, ते तुम्ही वापरू शकता किंवा फेकून दिलं तरीही चालेल. लसूण आल्याचा ठेचा तयार करण्यासाठी 1 इंच आलं, 4 ते 5 लसूण पाकळ्या, कोथिंबीर, 1 चमचा जिरे घालून याला जाडसर ठेचून घ्यायचं. फोडणी करण्यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचं, सुकी लाल मिरची तुकडे करून घालायची. आता यामध्ये 1 ते 2 बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे. कांदा नीट परतून घ्यायचा 2 ते 3 मिनिटांसाठी. आता यामध्ये तयार केलेला ठेचा घालायचा आहे, तोही परतून घ्यायचा. सोबतच यामध्ये आपण कढीपत्ता घालतो आहे. तर बरबटी म्हणजे चवळीच्या उसळमध्ये कढीपत्त्यामुळे खूप छान चव येते. लाल तिखट 2 चमचे घातलेला आहे, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 2 चमचे, भाजलेला धन्याचं पूड घातलेलं आहे. सर्व मसाले 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता यामध्ये 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे आणि टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचे. आता सोबतच मी मीठ घालते आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर मॅश होतील. झाकण ठेवून सुद्धा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. तर अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटो शिजवून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला शिजवलेली चवळी घालायची आहे. नीट एकदा मसाल्याबरोबर परतून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशी मसाला चिकटलेली सुकी भाजी आवडत असेल तर ही सुद्धा खूप छान लागते. पण जर तुम्हाला थोडा रस्सा ठेवायचा असेल तर अगदी थोडं गरम पाणी घालायचं किंवा जे उसळमध्ये उरलेलं पाणी होतं जेव्हा आपण बरबटी शिजवली होती तेही पाणी घालू शकता. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी सुकी भाजीच बनवलेली आहे, तुम्ही यामध्ये अजून पाणी घालू शकता आणि रस्सेदार भाजीसुद्धा बनवू शकता. दिसायला बघू शकता, बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटते आहे, इतकी भन्नाट दिसते आहे. चवीलाही तेवढीच भन्नाट लागते, तुम्ही नक्की करून बघा. ही भाजी उसळ म्हणून खायला सुद्धा खूप छान लागते. पोळी किंवा भात खाण्याची इच्छा नसेल तर वरून बारीक चिरलेला कांदा, लिंबू पिळायचं, बारीक शेव घालायची, खूप मजा येते. यानंतरची जी कडधान्य भाजी आहे ती आहे काबुली चण्याची भाजी. लसूण आल्याचा ठेचा तयार करूया. यासाठी लसूण, आलं, जिरे आणि कोथिंबीर घालून जाडसर ठेचून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये 2 सोललेले कांदे, एक चिरलेला टोमॅटो घालून याची पेस्ट तयार केलेली आहे. तर इथे काबुली चणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. कुकरमध्ये घालून आपल्याला मध्यम आचेवर 3 ते 4 शिट्या काढून शिजवून घ्यायचे आहे. उकडून सोलून घेतलेले बटाटे लागणार आहे. बटाटे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, नाही घातले तरीही चालतील. तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं, कांदा टोमॅटोचं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण नीट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर हे वाटण लवकर शिजावं यासाठी मीठ घालायचं. तर जेवढं आपल्याला भाजीसाठी लागणार आहे तेवढं मीठ याचवेळी मी घालते आहे. आणि यातलं सर्व पाणी जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत हे वाटण शिजवायचं आहे. आता यामध्ये लसूण आल्याचा ठेचा घालायचा आणि हा सुद्धा परतून घ्यायचा. लसूण आलंसुद्धा परतून झालेलं आहे. आता सुके मसाले घालूया. तर लाल तिखट इथे मी घातलेला आहे 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद घालते आहे, कांदा लसूण मसाला 1 चमचा, भाजलेल्या धन्याचं पूड आणि कढीपत्ता घालते आहे. कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आणि सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. आता यामध्ये सुरुवातीला मी 2 चमचे उकडलेला चना घालते आहे आणि याला चमच्यानेच मॅश करून घेते आहे. तर यामुळे काय होणार आहे, रस्स्याला दाटसरपणा येईल आणि जो मसाला चिकटलेला असतो ना तसं टेक्स्चर आपल्या भाजीला येणार आहे. अगदी थोडं पाणी घालायचं. तर चना शिजवत असताना जे पाणी होतं तेच मी इथे घातलेलं आहे. तुम्ही इथे काळा चणाही वापरू शकता किंवा जो काबुली चणा आहे तोही वापरता येईल. आता सर्व नीट एकदा परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता रस्स्याला मस्त दाटसरपणा आलेला आहे. आता इथे जो उकडलेला बटाटा आहे तोही मी घालते आहे, त्यामुळे सुद्धा रस्स्याला दाटसरपणा येतो. कुठलीही भाजी बनवा, जर तुम्हाला दाटसरपणा आणायचा असेल तर तुम्ही एकतर या पद्धतीने उकडलेला बटाटा घालू शकता. तर बटाटा घालणं ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. तर ही भाजी इथे तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर हा चिरा तुम्ही रात्रीने उकडून जर फ्रीजमध्ये ठेवून दिला तर सकाळी ही भाजी तुम्हाला झटपट तयार करता येते. पौष्टिकसुद्धा आहे, चवीलाही खूप भन्नाट लागते. नक्की करून बघा. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. यानंतर कडधान्य भाजीमध्ये आपण अख्खा मसूर बनवतो आहे. चवीला तर भन्नाट लागतोच, पण बनवण्याची अगदी सोपी पद्धती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी अख्खा मसूर घेतलेला आहे. तसं बघितलं तर 2 तास पाण्यामध्ये भिजत घालायचा असतो, पण आपण अगदी सोप्या पद्धतीने शॉर्टकट मेथडने बनवतो आहे. त्यासाठी स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं, 1 चमचा तेल घालायचं आणि याला शिजवून घ्यायचं, जसं आपण तूरडाळीचं वरण शिजवतो ना त्या पद्धतीने. तर मसूर शिजायला फार वेळ लागत नाही, लवकर शिजवून जातो. 5 ते 10 मिनिटांमध्ये हा शिजवून तयार होतो. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं. या भाजीला कांदा जास्त घातला जातो, तर 2 मोठ्या आकारचे कांदे अगदी बारीक चिरून घातलेले आहे. कांदा परतून झाला की लसूण आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घालायचा आहे, हा सुद्धा परतून घ्यायचा. आता यामध्ये सुके मसाले घालूया. आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं. सुके मसाले अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 चिरलेला टोमॅटो, थोडी कोथिंबीर घालायची आणि सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालते आहे, यामुळे टोमॅटो आणि कांदा लवकर मऊ पडतो.
तर सर्व नीट एकदा परतून झालं, एकजीव झालं की यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं. तर मसूर शिजवत असताना जे पाणी होतं तेच मी यामध्ये घातलेलं आहे आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर बघू शकता कढईने मस्त तेल सुटायला लागलेलं आहे, मसाले नीट परतल्या गेलेले आहे. आता यामध्ये शिजवलेला मसूर घालायचा आहे आणि सर्व मसाल्याबरोबर एकत्रित करून घ्यायचं. तर हा मसूर तुम्ही थोडा घट्टसरही ठेवू शकता किंवा पातळही ठेवू शकता, तुम्हाला कसा आवडतो त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि 5-1 मिनिटासाठी शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता रस्स्याला सुद्धा मस्त दाटसरपणा आलेला आहे. हा मसूर जर तुम्हाला पातळ ठेवायचा असेल, म्हणजे जसं भाताबरोबर खायला पातळ रस्सेदार भाजी आपल्याला लागते तसंही तुम्हाला ठेवता येईल. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही भाजी इथे तयार झालेली आहे. तर अख्खा मसूर चवीला खूप भन्नाट लागतो, पौष्टिकसुद्धा असतो, प्रोटीनयुक्त असतो. ही भाजी माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता, ऑफिस टिफिन बॉक्ससाठी सुद्धा परफेक्ट आहे. या पद्धतीने जर बनवाल तर मुलेसुद्धा खूप आवडीने खातील. recipe जर आवडली असेल तर लाईक करा. यानंतर आपण मटकीची भाजी बनवत आहे, म्हणजे उसळ बनवतो आहे. तर यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे. एक बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा नीट परतून झाला की यामध्ये आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीरचा ठेचा घालायचा आहे. हा सुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. मटकीची भाजी किंवा उसळ ही पौष्टिकसुद्धा असते आणि लवकरात लवकर तयार होणारी भाजी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. 2 बारीक चिरून घेतलेले टोमॅटो परतून घ्यायचे आहे. यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालते आहे, अर्धा चमचा हळद घालते आहे. कांदा लसूण मसाला अगदी थोडा घातलेला आहे आणि भाजलेला धन्याचं पूड घालायचं आहे. सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. आता यामध्ये कढीपत्ता घालते आहे. कढीपत्ता विशेष करून मटकीच्या भाजीला खूप छान चव देतो. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. मोड आलेली मटकी घालायची आहे. तर मटकी 8 ते 10 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायची आणि मग रात्रभर किंवा 24 तासासाठी एखाद्या ओल्या सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायची, त्यामुळे याला छान मोड निघायला लागतात. आता 2 ते 3 मिनिटांसाठी या तेलामध्येच मी ही मटकी परतून घेतलेली आहे. जेव्हापर्यंत पाणी उकळायला येते आहे तेव्हापर्यंतही परतत राहायची. आता पाणी जे आहे ते गरम व्हायला सुरुवात झालेली आहे, तर हे पाणी मी आता या मटकीच्या भाजीला घालते आहे. तर ही भाजी तुम्हाला ओलसरही ठेवता येईल किंवा रस्सेदारसुद्धा बनवता येतं. झाकण ठेवायचं, 5-1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. तर बघू शकता मी ही उसळ ओलसर ठेवलेली आहे, खूप रस्सेदार बनवलेली नाही आहे. तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. तर मोड आलेले जे कडधान्य असतात ना त्याला मीठ सर्वात शेवटी घालायचं, नाहीतर हे शिजायला वेळ लागतो.
आता वरून चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. याआधी जे आपण कडधान्य बनवलेले होते ते वाफवून घेतलेले होते, त्यामुळे सुरुवातीला मीठ घातलं तरीही चालेल, पण जेव्हा तुम्ही न शिजवता कडधान्य बनवता तेव्हा सर्वात शेवटी मीठ घालायचं आहे. तर मटकीची भाजी इथे तयार झालेली आहे. recipe कशी वाटली कमेंट नक्की करा. जर आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यानंतर सर्वांचा आवडता राजमा आपण बनवतो आहे. तर मी बटाटे घालून याची भाजी बनवणार आहे. यासाठी राजमा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचा. कुकरमध्ये मध्यम आचेवर 2 शिट्या काढून शिजवून घेऊ शकता किंवा पातेल्यामध्ये जरी शिजवला तरी लवकर शिजला जातो. तर एक कांदा चिरून सोलून घातलेला आहे, 2 टोमॅटो घातलेले आहे. कोथिंबीर दांड्यासहित घालायची, यामुळे चव खूप छान येते. सोबतच 1 इंच आलं घातलेलं आहे, लसूण घातलेले आहे आणि 1 चमचा जिरे. तर याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं, 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि तयार केलेलं वाटण परतून घ्यायचं. तर आज हा राजमा मी अगदी सोप्या पद्धतीने बनवते आहे, त्यामुळे एकच वाटण तयार करून हा राजमा बनवते आहे. यामध्ये तेलाचंही प्रमाण कमी ठेवलेलं आहे, कारण आपण टिफिनसाठी बनवतो आहे. जर तुम्हाला चमचमीत बनवायचा असेल तर तसाही तुम्ही बनवू शकता. यामध्ये 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला घालायचा आहे. सोबतच भाजलेल्या धन्याचं पूड आणि किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. तर सुकं खोबरं जेव्हा आपण वाटण तयार केलेलं होतं तेव्हाही तुम्ही घालून वाटून घेऊ शकता. मसाले नीट परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये राजमामध्ये जे पाणी होतं ना तेच मी घालते आहे. अगदी थोडं पाणी घालायचं आणि परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण कच्चा बटाटा घालूया. तर हा बटाटा मी सोलून याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते, हे घालते आहे. एकदा परतून घ्यायचे. आता यामध्ये शिजवलेला राजमा घालायचा आहे आणि सर्व एकदा परतून घ्यायचं आहे. तर राजमाबरोबर राजमा चावल ही डिश खूप प्रसिद्ध आहे. तर राजमाबरोबर भात खायला खूप छान लागतो. तुम्ही टिफिन बॉक्समध्ये मुलांना राजमा चावल असंही देऊ शकता. सोबतच गरम पाणी घालायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते आहे. आपण जो राजमा घातलेला होता तो पहिले शिजलेला आहे, पण बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बटाटा एकदा आपल्याला दाबून बघायचा आहे. जर बटाटा शिजला असेल तर ही भाजी इथे तयार झालेली आहे. तर बटाटा शिजायला फार वेळ लागत नाही, कारण आपण सोलून घातलेला आहे, त्यामुळे बटाटासुद्धा लवकर शिजून जातो. तर राजम्याची भाजी इथे तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली ही भाजी चवीला अतिशय भन्नाट लागते. या संपूर्ण सिरीजमध्ये जेवढ्याही भाज्यांच्या recipe मी तुम्हाला दाखवलेल्या आहे त्या कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट तयार होणाऱ्या स्वादिष्ट भाज्यांच्या recipe आहे. या सिरीजच्या चारही भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा भाग शेवटचा होता आणि ही सिरीज इथे पूर्ण झालेली आहे. एक भन्नाट सिरीज मी लवकर सुरू करते आहे. ती सिरीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू या नवीन सिरीजबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.